कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करावी, औषध आणि औषधी उपकरणावरील GST रद्द करावी यासह विविध 8 मागण्यांसाठी Federation of Medical and Representatives Association of इंडियानं एक दिवसाचा संप पुकारला होता. या संपात सहभागी होत इचलकरंजीतील विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांनी प्रांत कार्यालयासमोर जमून घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा निषेध केला.
केंद्र सरकारनं सप्टेंबर 2020च्या संसदेच्या अधिवेशनात नवीन श्रमसंहिता मोडीत काढली आहे. यामुळं कामगारांचं मालकांकडून शोषण होणार असून त्यांच्या गुलामगिरीत वाढ होणार आहे. वैद्यकीय प्रतिनिधींच्या कामाचे कायद्यानुसार नियम ठरले नसल्यानं त्यांचंही कंपन्या शोषण करतायत. तसंच सरकारी आरोग्य व्यवस्थापनामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींना औषधांच्या प्रमोशनसाठी बंदी घालून सरकारनं रोजगाराच्या अधिकारावर गदा आणली आहे. केंद्र सरकारकडं औषधांच्या किमतींचं नियमन करण्याची यंत्रणा असताना औषध कंपन्यांच्या दबावाखाली त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं ही कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करावी, औषध आणि औषधी उपकरणांवरील GST रद्द करावी, GPS tracking आणि पाळत ठेवून वैद्यकीय प्रतिनिधींच्या गोपनीयतेमध्ये घुसखोरी करू नये यासह विविध 8 मागण्या Federation of Medical and Representative Association of इंडियाने केल्या आहेत. या मागण्यांसाठी संघटनेनं एक दिवसीय संप पुकारला होता. या संपात सहभागी होत औषध क्षेत्रात काम करणारे इचलकरंजीतील विक्री संवर्धन कर्मचारी प्रांताधिकारी कार्यालयासमोर जमले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा निषेध केला. प्रांताधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं. या आंदोलनात मंदार फडके, प्रशांत कुलकर्णी, युसुफ शेख, सुदर्शन देवमोरे, राहुल कांबळे, सागर यादव यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.